जेवणात लोणचं हवं असं मानणारा समाजात एक मोठा वर्ग आहे. मात्र संसाधनामुळे महिलांना लोणचं बनवण्यासाठी कैऱ्या फोडण्यासाठी मदत म्हणावी तशी मिळत नसल्याने महिला वर्ग कैऱ्या फोडण्यासाठी सुतार कामातील कारागिरांची मदत घेत आहेत. सध्या पावसाने उसंत घेतल्याने शेतकऱ्यांबरोबर महिला वर्ग सुद्धा आपले दैनंदिन कामात व्यग्र असल्याचे पाहावयास मिळत आहे. लोणच्यासाठी लागणाऱ्या कैऱ्या विक्रीसाठी उपलब्ध असून लोणचं बनवण्याची तयारी घरोघरी सुरू आहे. सुतार कारागीर इतर कामातून वेळ काढून कैऱ्या फोडण्याच्या कामात व्यग्र दिसत आहेत. यात सोमवंशी कुटुंबाचा सुतार काम करण्याचा पारंपरिक व्यवसाय आहे. या व्यवसायाला जोड देत लोणच्यासाठी लागणाऱ्या कैऱ्या फोडून देतात. त्यातून त्यांना आर्थिक लाभ होतो. पोटाची खळगी भरण्यासाठी आपल्या छोट्याशा व्यवसायाला हातभार लावण्यासाठी सुतारकी कारिगिरीबरोबरच कैरी फोडून देण्याचे काम देखील ते करत असल्याने महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे.
मी जयश्री बोठे, राहणार राहाता. तर मी इथे कैऱ्या फोडण्यासाठी आलेली आहे. तर दरवर्षी महाराष्ट्रात आपलं लोणचं हा प्रकार आवडीचा असल्यामुळे सर्वच जण बनवतात. तर मी पण इथे आलेली आहे कैऱ्या फोडण्यासाठी आणि मग ते लोणचं तयार करून तयार करते घरगुती.
करतो. हो, सुतारी काम नसल्यामुळं हे कैऱ्या फोडू राहिलो. कुऱ्हाडीचे दांडे बिंडे किरकोळ कारकोळ काम करतो. वय 65 आहे. आता काम नसल्यामुळं कैऱ्या फोडतो. हो, याच्यावर आमचं पोटपाणी चालतं. बरं.
कैऱ्या फोडण्यासाठी राहत्यामध्ये वन वन फिरलो. त्याच्यानंतर मला समजल्यावर मी चितळी रोडला गेलो. चितळी रोडला सुतार समाजाच्या लोकांनी मला चांगलं म्हणजे कैऱ्या फोडून दिल्या आणि त्याच्यामुळं जी वणवण होती ती थांबली.
सध्या आंब्याचा सीझन चालू आहे. या सीझनमध्ये महिला वर्गाची लगबग चालू असते कैऱ्या फोडून लोणचे बनवण्याची. यासाठी सुतार समाजातील काही कुशल कारागीर जे दांडे बनवतात त्या लोकांकडून उत्तम प्रकारे लोणच्याच्या कैऱ्या फोडून मिळतात. त्यामुळे महिला वर्गात आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. त्याबरोबर या कारागिरांना एक जोडधंदा म्हणून उत्पन्नाचा एक नवीन स्रोत निर्माण झाला आहे.
प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, राहाता.